सीझनमध्ये मिळतील तर त्या सीझनमधली फळं मी संध्याकाळी खात असते. त्यानंतर मी साडेसात ते आठच्या दरम्यान मी माझा डिनर घेते. तर डिनरमध्ये मी त्या दिवशी टोमॅटोचं सूप घेते, कारण दुपारी मी नॉनव्हेज खाल्लेलं असतं, त्यामुळे मग हलकं फुलकं असं मस्तपैकी टोमॅटोचं सूप घेते आणि असा संपवते माझा रविवार. त्यानंतर सोमवार, सोमवारी आपण सगळेच व्हेज खातो, त्यामुळे सोमवारचा मी तुम्हाला diet plan सांगते. मी सुद्धा सोमवारी व्हेज खाते. तर सोमवारी सुद्धा मी सकाळी सहा वाजता गरम पाणी पिते उठल्यानंतर. त्यानंतर सव्वा सहा वाजता मी नेहमीप्रमाणे जिऱ्याचं पाणी घेते आणि साडेसहा वाजता मी एक ग्लास गरम पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून ते पाणी घेते. मग मी पावणे आठ ते साडेआठ म्हणजे पंचेचाळीस मिनिटांची एक्सरसाइज करते, वर्कआउट करते. साडेआठ वाजता एक्सरसाइज संपली की मी पुन्हा पाणी वगैरे पिते आणि नऊ वाजता माझा ब्रेकफास्ट करते.